नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आता आपण जी माहिती घेणार आहे ते सर्व पशुपालनासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण आता मी आलो आहे एका अशा नवीन तुतीच्या व्हरायटीमध्ये जे तुती शेळीपालन असतील किंवा इतर जनावरांना देखील अत्यंत महत्त्वाचा चारा ठरणार आहे. त्यासाठी मी आता महाकाली गोट फार्म बामणी या ठिकाणी आलेलो आहे. आता आपल्यासोबत महाकाली गोट फार्मचे ओनर आहेत तेजसदादा लेंगरे, त्यांच्याकडून आता आपण सविस्तर माहिती घेऊयात. तेजसदादा, कोणती नेमकी व्हरायटी आहे जो अधिक आता सध्या शेळीपालनात सुद्धा चालतो?
नक्कीच याच्यापूर्वी मी फिवन जातीची तुती शेळी पालनामध्ये वापरलेली आहे आणि आत्ता जी व्हरायटी आहे ही सोळा पस्तीस व्हरायटी आहे आणि सोळा पस्तीस व्हरायटी खरंच खूप चांगली आहे, कारण याचे फुटवे भरपूर आहेत. आणि जर ह्याच्या पानाची जर साईज बघितली आपण तर हे बघू शकता तुम्ही कॅमेरामध्ये, ह्याच्या पानाची जी साईज आहे अगदी खूप मोठी साईज आहे आणि एकदम लहान असून सुद्धा, म्हणजे आता हे फर्स्ट कटिंग केलेलं आहे याचं, तर फर्स्ट कटिंगमध्ये सुद्धा भरपूर असे फुटवे आपल्याला इथं बघायला भेटतात. आणि व्ही वन मध्ये आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर व्ही वन मध्ये जी पूर्ण गोलाई नव्हती तर ह्याच्यामध्ये पूर्ण गोल स्टिक आणि एकदम सॉफ्ट स्टिक म्हणायला काय हरकत नाही, एक वेगळीच वलय या स्टिकच्या म्हणजे वरत्या वरती आहे आणि खूप छान पद्धतीचं हा चारा कवळा आणि लुसलुसीत आहे. आपण जर इथं आता बघितलं हे पान अगदी म्हणजे फर्स्ट कटिंग याचं झालेलं आहे, सेकंड कटिंगसाठी हे रेडी होताना दिसते. अगदी या झाडाचं म्हणजे फुटवे सर्वसाधारण जर बघितले आपण तर भरपूर आहेत. प्लस जी पानाची रुंदी ह्या झाडाच्या वयाच्या मानाने म्हणजे जवळपास ह्या झाडाला आता कापून एक वीस एक दिवस झाला असतील, म्हणजे वीस दिवसामध्ये हे फुटवे, वीस किंवा पंचवीस दिवस, वीस दिवसामध्ये हे फुटवे आणि ही पानाची साईज म्हणजे पानाची जी रुंदी येते ती भरपूर येते आणि जे फुटवे आहेत ते तुम्ही बघू शकता इथं की फुटवे कशा आहेत. तर फुटवे जर बघितलं तर भरपूर प्रमाणात याच्यासाठी फुटवे इथं सोळा पस्तीस या व्हरायटीला येत आहेत. आणि जर आपण लागवड जर बघितली तर लागवड आपण जवळपास अडीच फुटांनी लागवड केलेली आहे, म्हणजे रोप टू रोप अंतर अडीच फूट आहे आणि जवळपास सरी ते सरी असं जे अंतर बघितलं आपण तर हे साडेचार फूट आपल्याला बघायला भेटतं.
बरोबर.
आणि ह्याचे बियाणे आपल्या जवळ भेटतं. आता जर ह्या झाडाचं जर आपण बघितलं कंपॅरिझन केलं तर हे झाड अगदी माझ्या कमरेच्या पण खाली आहे, परंतु जर ह्याच्या पानाची साईज जर तुम्ही बघितली तर आत्ताच हे तळ हातापेक्षा सुद्धा मोठं पान आहे.
जास्त
हे बघता तळ हात सुद्धा म्हणजे हे करून पान इतपत शिल्लक राहते.
बर.
म्हणजे खूप चांगला चारा शेळी पालन असेल, गाय असेल, म्हैस असेल, खूप चांगला किंवा रेशीम उद्योगासाठी खूप चांगला चारा म्हणजे सोळा पस्तीस व्हरायटी नक्कीच फायदेशीर ठरेल असं मला वाटतंय.
त्याचं हे ज्यावेळी निबार होईल किंवा कडक ज्यावेळी मोठे ज्यावेळी खोड होईल त्यावेळी कटिंगला सॉफ्ट आहे का कटिंग जास्त त्रासदायक?
कटिंगला एकदम सॉफ्ट आहे. मी मला बऱ्याच म्हणजे मी आमच्या फार्ममध्ये सुद्धा याचा वापर केलेला आहे. व्ही वन पेक्षा सॉफ्ट आहे आणि व्ही वन पेक्षा थोडंसं काहीतरी वेगळंच गोलाई वगैरे आहे. आपण पाठीमागे जर आपला प्लॉट जर बघितला तर तुम्ही बघू शकता म्हणजे फर्स्ट कटिंग त्याचं केलेलं नाही. हा बियाणासाठीचा प्लॉट आहे आपला, आणि जवळपास ह्याच्या आपण आतापर्यंत एक पंचवीस ते तीस हजार स्टिक्स जवळपास ह्याच्यातले विकलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं लोकांची मागणी पण आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा चारा म्हणून सोळा पस्तीस व्हरायटीकडे आपण बघितलं तर काही अडचण नाही आहे.
बघितलं. बरोबर. ते सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय दुष्काळी भागात सुद्धा पशुपालक शेतकरी जास्त आहेत, दुग्ध व्यवसाय तिकडे वाढतोय, त्या भागामध्ये पाण्याची कमतरता असते, मग याला पाणी नेमकं किती लागते आणि कसं देता पाणी?
ऍक्च्युली पाणी जर बघितलं म्हणजे साहेब आपण तर पाणी आपण ठिबकद्वारे देतोय. जवळपास प्रत्येकी दोन फुटावरती आपण एक बटन टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि या ठिबकद्वारे आपण यांना पाणी देतोय.
बर.
तर पाणी खूप कमी लागतं, म्हणजे तुम्ही अगदी पाच ते सहा दिवसातून एक पाणी जरी दिलं तर चालेल. जर काळं रान असेल, आता आपण जे बघतोय तांबड्या रानामध्ये आहे, जर काळ्या रानामध्ये जर तुती लावला तर नक्कीच कमी पाण्यामध्ये तुती यायला काहीच अडचण नाही.
हा. बरोबर. हा.
म्हणजे जवळपास तुम्ही आठवड्यानं जरी पाणी दिलं तरी सुद्धा काही अडचण नाही जर काळं रान असेल तर.
हा हा. काय अडचण. बरोबर. म्हणजे एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना हे लाभदायक ठरणार आहे, पशुपालकांनी प्रयोग करायला हरकत नाही.
नक्कीच, म्हणजे व्ही वन पेक्षा हो व्ही वन पेक्षा नक्कीच प्रोडक्शन याचं वाढवून निघणार आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
बरोबर. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघता या ठिकाणी एक नवीन व्हरायटी आत्ता तुती लागवडीमधला हा आहे. अगदी रेशीम उद्योगासाठी सुद्धा चालतो आणि पशुपालकांसाठी सुद्धा चालणारी ही व्हरायटी आहे. एकदम मऊ आहे, खोड सुद्धा याचे एकदम सॉफ्ट आहे, अशा पद्धतीचं कटिंगला सुद्धा सोयीस्कर जाणार आहे अशी ही व्हरायटी आहे. तर नक्की आपणही आपल्या फार्मवरती असा एक शेतामध्ये प्रयोग करून नक्कीच आपल्या पशूंना हे खाद्य म्हणून वापरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला स्टिक किंवा रोपं या महाकाली गोट फार्ममध्ये मिळतात, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन संचित टीव्ही न्यूजच्या इतर बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज.